अ, नमस्ते आजी, माझं नाव आहे माझं नाव आहे श्रुतिका सचिन महांगडे, वाई पसरणी.
नमस्ते, हां.
तर अ, तुम्हाला पाठीमागच्या महिन्यामध्ये आपण ही फूड सप्लिमेंट, आपली मेडिसिन अमृत हर्बलची दिली होती.
हां.
तर ह्या मेडिसिननी तुम्हाला कसा आणि अ, म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला फरक पडला, ह्याची एक दोन शब्दात माहिती सांगा. प्रथमतः पहिलं तुमचं नाव सांगा.
हं, भागीरथी रामदास जाधव.
पूर्ण नाव सांगा.
भागीरथी रामदास जाधव.
कुठे राहता तुम्ही?
कटापूर.
कटापूर येथे राहता.
हां.
तर पाठीमागच्या महिन्यामध्ये आपण तुम्हाला नोनी लिक्विड आणि ऑ- ऑर्थोन टॅबलेटची गोळी दिली होती.
हां. हम्म.
ह्याच्यानंतर तुम्ही पूर्ण कोर्स ह्या महिन्यामध्ये घेतलाय.
हो.
तर पाठीमागच्या महिन्यामध्ये तुम्हाला कसा आणि कितपत फरक पडला?
पडलाय तरी थोडंफार तरी पडलाय.
अ, शंभर टक्केतला सत्तर टक्के फरक पडलेला आहे का तुम्हाला?
हा, हा, हा.
पडलेला आहे.
हो.
काय काय दुखत होतं तुमचं?
गुडघेच, बाकी काही नाही.
गुडघ्यांचा त्रास हा कमी झालेला आहे आता.
हो, हो.
ठीक आहे, व्यवस्थित औषधं घ्या आजी. व्यवस्थित औषधं घेतल्यामुळे खूप चांगला फरक पडेल तुम्हाला.
हं.
ठीक आहे, धन्यवाद.